Audio Jungle. Audio Jungle.
आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास जुना मुंबई पुणे रस्त्यावर मोठा कंटेनर अडकल्याने वाहतूक कोंडी झाली होती. या मार्गावर सतत वेगवेगळ्या गाडीतून फेरफटका मारणारे वा फेरफटका मारणारे वाहतूक पोलीसही नव्हते. जुना मुंबई पुणे रस्त्यावर ग्रामपंचायत वावंढळ हद्दीत मुंबई लेनवर हॉटेल अरुण आहे. या ठिकाणी कांढरोली गावात जाण्यास पनवेल खोपोली रस्त्याला मार्गिका आहे. पनवेल खोपोली व नंतर खोपोली पनवेल हे रस्ते एकमेकांना समांतर असले तरी अतिशय खालीवर आहेत. त्यामुळे हॉटेलमध्ये विश्रांतीसाठी थांबलेल्या मोठ्या गाड्या पुन्हा खोपोलीकडे मार्गस्थ होताना पनवेल खोपोली हा रस्ता उंच असल्याने मोठ्या गाड्या वळवताना रस्त्याच्या मध्येच अडकून थांबतात. हे अनेक वेळा झाले असून वाहतूक कोंडी झाली होती. आज दुपारी एक वाजण्याच्या सुमारास एम एच शेहेचाळीस सी यू हा लांब कंटेनर खोपोली दिशेला जात असताना वळण घेताना त्याची मागची बाजू उंच रस्त्याला अडकून पडली आणि मागची चाके हवेत राहिल्याने कंटेनर रस्त्यात आडवा झाला. दरम्यान खोपोलीकडे जाणारी वाहतूक कोंडी झाली, तर काही गाड्यांनी खोपोलीकडे जाण्यास धोका पत्करून खोपोली पनवेल लेनवर उतर उतरली आणि दोन्ही रस्त्यांवर कोंडी झाली. मुळात हे वळण आणि मार्गिका अतिशय धोकादायक आहेत. हे नेहमी घडत असले तरी या रस्त्याची मालकी असणारे आणि देखभाल दुरुस्ती करणारी यंत्रणा काही धडा घेऊ शकत नाही याचे नवल वाटते. विशेष म्हणजे या रस्त्यावरून वेगवेगळ्या खासगी गाडीतून वाहतूक पोलीस गस्त घालत असतात, मात्र अशा वेळी ते कुठेही दिसत नाही. या रस्त्याची असणारी कमी उंची, कमी जास्त उंची याकडे रस्त्याची मालकी असणाऱ्यांनी लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.